Hitesh Narkhede, Narkhede Ventures या नावाने आम्ही अ, छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये कार्यरत आहोत. गेल्या पस्तीस वर्षापासून अविरत सेवा देण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे आणि आमचे ध्येय आहे अ, प्रत्येकाचे स्वप्नातील घर, कारण घर हे प्रत्येकाचं आयुष्यातील मुख्य तीन स्वप्नांपैकीचे एक स्वप्न असतं आणि ते स्वप्न पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. ते स्वप्न पूर्ण होण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या अ, भागामध्ये, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अ, आम्ही काम करत आहोत आणि अ, लोकांच्या अम, किंवा आमच्या सर्व जनतेच्या अम, आवश्यकतेनुसार अ, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही घरे बांधून अ, किंवा प्लॉट्स अशा प्रकारे वेगवेगळ्या अ, प्रकारे आम्ही सेवा देण्याचा प्रयत्न करत आहोत. आमच्या काही पुढे भविष्यात अ, आणि आता सध्या चालू असणाऱ्या काही प्रकल्पांबद्दल अ, आमच्या वेबसाईटवर किंवा आमच्या ऑफिस कार्यालयामध्ये संपर्क केला तर आम्ही अजून अ, व्यवस्थित सेवा आपल्याला देऊ शकतो. तर कृपया कोणाला जर घराचे स्वप्न पूर्ण करायचे असेल तर आम्हाला संपर्क करा अथवा आम्हाला अ, कळवा. आम्ही अप्रोच होऊन तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी अविरत सेवेमध्ये हजर आहोत. धन्यवाद.
वेबसाईटचं नाव सांगा सर, वेबसाईटचं.
अ, आमचं Narkhede Ventures या नावाने फर्म आहे, कंपनी आहे. आमचं कार्यालय आहे सिडको एन नाईन रेणुका माता मंदिराजवळ. आमचा अ, मोबाईल क्रमांक आहे संपर्क साधण्यासाठी चौऱ्याण्णव शून्य पाच तीन शून्य शून्य पाचशे पंचावन्न, nine four zero five three double zero triple five.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.